हाय, हॅलो, नमस्कार. परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या भागात आपण सेमी पटियालाची कटिंग पाहणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कटिंग दाखवणार आहे. व्हिडिओला स्किप न करता पूर्ण पहा. अशा पद्धतीने मी फोर फोल्ड कापड घेतलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि कापडाची बंद बाजू ही माझ्या बाजूने ठेवलेली आहे. पॅन्टची लांबी अडतीस साईज आहे. आठ इंच बेल्ट आहे. आठ इंचावर मार्किंग करून आपल्याला बेल्टची कटिंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी आठ इंचावर मार्किंग करून सरळ रेष आखून घेतलेली आहे. आठ इंचाचा बेल्ट आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर आठ इंच मायनस करून आपल्याला अडतीस लांबीचा पॅन्ट असल्यामुळे आठ इंच मायनस करून तीस इंचावर एक खूण करून घ्यायची आहे. बॉटमसाठी दोन इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायची आहे, म्हणजेच बत्तीस इंचावर आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. या बाजूने आपल्याला दहा इंचावर म्यानीसाठी मार्किंग करून घ्यायची आहे आणि खालच्या बाजूने सात इंच बॉटम आणि दोन इंच शिलाई मार्जिन नऊ इंचावर इथे आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. हा पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचा आहे. आपल्या पॅन्टची मार्किंग तयार आहे. मार्किंगवरून आपण कटिंग करून घेणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीत आपल्या पॅन्टची कटिंग पूर्ण झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक खूप धन्यवाद तुमचे.